नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून मराठा आरक्षणावरती सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. काय आहे स्पेशल बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. फडणवीसांनी माझ्या विरोधात कटस कारस्थान रचत असून मला सलाईनमधून विष देण्याचा प्रयत्न केला जातोय, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. इतकंच नाही तर मी मुंबईतल्या सागर बंगल्यावर जाणार असा इशाराही त्यांनी दिला आहे. दरम्यान जरांगे पाटील मुंबईत येण्याआधीच जालन्यात सोमवारी पहाटे अचानक पोलीस धडकले. त्यांनी जरांगे यांच्या तीन कट्टर समर्थकांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळत आहे. शैलेंद्र पवार, बाळासाहेब इंगळे आणि शिवबा संघटनेचे श्रीराम कुरणकर असं ताब्यात घेण्यात आलेल्या जरांग्याच्या सहकाऱ्यांची नावं आहेत. प्राप्त माहितीनुसार शैलेंद्र पवार हे तीर्थपुरी तर बाळासाहेब इंगळे घनसावंगी येथील रहिवासी आहेत. दोघेही जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक असून ते आंदोलन सुरू झाल्यापासून सातत्याने त्यांच्यासोबत आहेत. मनोज जरांगेंनी सागर बंगल्यावर येण्याचा इशारा दिल्यानंतर दोघेही मुंबईला जाण्यासाठी तयारी करत होते. मात्र पोलिसांनी सोमवारी पहाटे 4 वाजेच्या सुमारास दोघांनाही ताब्यात घेतलंय. पोलिसांच्या या कार्यवाहीमुळे मराठा आंदोलक आक्रमक होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जरांगे मुंबईत येण्याआधीच सागर बंगल्यावरील पोलीस बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली आहे. दरम्यान राज्यात कायदा व सुव्यवस्था राखण्याची आमची जबाबदारी असून सर्वांनी संयम पाळावा. कुणीही कायदा हातात घेऊ नये, संभ्रम निर्माण करण्याचा किंवा सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करू नये, असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. मित्रांनो, मागील काही दिवसापासून शांततेत सुरू असलेल्या मराठा आंदोलनाला आता एक वेगळंच वळण लागलेलं दिसतंय. याबाबत आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.